वडूज पोलीस स्टेशनची दबंग कामगिरी, सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. वडूज तालुका खटाव येथील पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कातर खटाव तडवळे येथे भर दिवसा चोरी करून सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम अशी लंपास केल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक प्रमुख समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व त्यांच्या टीमने अतिशय खडतर प्रयत्नातून कोणतेही धागेदोरे नसताना या चोरीचा उलगडा केला आहे. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. कातर खटाव येथे रमेश बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून घरातील सहा तोळे सोने व रोख रक्कम तसेच तडवळे तालुका खटाव येथील नवनाथ ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून कपाटातील तीन तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याविरुद्ध वडूज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकाचे पाचारण करून तेथील परिसरातील बारकाईने पाहणी केली. तसेच गोपनीय माहितीच्या आधारे तपासात सुरुवात केली असता कराड सूर्यवंशी मळा येथील इब्राहिम अब्बास अली शेख वय पंचवीस याने चोरी केल्याचे मान्य केले. यावेळी इब्राहिम अब्बास अली शेख यावर तीन दिवस साध्या वेशात पोलिसांनी नजर ठेवली व तो आपल्या मूळ गावी कर्नाटकमध्ये जात असताना कराड येथील कार्वे नाक्यावर पाठलाग करून पोलिसांनी त्याचा ताब्यात घेतले. यापूर्वी सदर आरोपी विरुद्ध कराड तालुका उंब्रज, ढेबेवाडी पोलीस स्टेशन तसेच कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी जिल्हा सांगली व कोडोली जिल्हा कोल्हापूर येथे एकूण सात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदर कार्यवाही माननीय समीर शेख पोलीस अधीक्षक, माननीय वैशाली कडूकर अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली घनश्याम सोनवणे पोलीस निरीक्षक तसेच रुपाली मोरे सब पोलीस निरीक्षक, रामचंद्र कांबळे पोलीस उपनिरीक्षक, रणधीर करचे पोलीस हवालदार, शिवाजीराव खाडे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, मोहन नाचन, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत ताटे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतकर, दीनानाथ जाधव, अमोल निकम व पोलीस पथक यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी जे के काळे, वडूज.